माझं शहर माझं अभियान या अंतर्गत बदलापूर शहरामध्ये आमची काही मोहीम चालू केलेली आहे निर्भय सामाजिक संस्थेच्या मार्फत. तर बदलापूर शहरामध्ये जी काही विकास कामांच्या नावाखाली यांनी जी काही खोटी बिलं काढलेली आहेत, त्याचं एक ज्वलंत उदाहरण म्हणजे मी आता ज्या ठिकाणी उभी आहे, साईकृपा हॉस्पिटल जे आपल्या मागे आहे ते गोविंदधाम, म्हणजे साईकृपा हॉस्पिटल ते गोविंदधाम तिथपर्यंत यांनी चेकर्स लाद्यांचं बिल काढलं. ते बिल काढलेलं आहे 50 लाखाचं. आपण बघू शकता की जागेवरती काय काम झालेलं आहे. आता माझ्या मागे जे काम चालू आहे ते अशा प्रकारचं.
काम आहे आणि हे काम करत असताना किती खर्च करण्यात आलेला आहे ते दाखवण्याचा प्रयत्न सुद्धा केला आहे.
साईकृपा हॉस्पिटल ते गोविंदधाम असं एक बिल त्यांनी काढलेलं आहे, जे 50 लाखाचं बिल आहे. जागेवरती आपण सर्वांनी बघितलं असेल की काय परिस्थिती आहे. आणि त्यानंतर त्या लगतच म्हणजे आता आपण जिथे उभे आहोत ती जागा, जिथे हे निळे पत्र लावलेले आहे ती जागा, सेम रस्ता, त्यावरती लिहिलेला आहे भोईर कंपाऊंड ते गोविंदधाम कॉम्प्लेक्स. म्हणजे हे भोईर कंपाऊंड आणि ते सेम गोविंदधाम, म्हणजे एकाच जागेची दोन दोन बिलं काढून खोटी बिलं जे आपण म्हणतो की त्यांनी फक्त आणि फक्त पैसे काढायचं काम केलंय. माझं म्हणणंच एवढं आहे की बदलापूर शहरातले हे आजी माजी नगरसेवक नगराध्यक्ष जे आहेत त्यांचेच सिमेंटचे प्लांट आहेत, डांबराचे प्लांट आहेत आणि मग हेच पैसे कमवणार, खोटी बिलं काढणार आणि मग तुमच्या समोर उमेदवार म्हणून येणार. तर माझी बदलापूरकरांना एवढीच विनंती आहे आपल्या लाईव्हच्या मार्फत की असं जर कुठे होत असेल तर तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता, मला कळवू शकता, कमेंट्समध्ये सांगू शकता, नाही तर तुम्ही मला मेसेज करू शकता, मला संपर्क करू शकता. अशा प्रकारची बिलं काढून जर हे गब्बर होणार असतील तर माझ्यासारखा तुमच्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता हा कधी वर येणार? बदलापूरमध्ये विकासाच्या नावाखाली ह्यांनी खोटी बिलं काढलीत आणि त्या खोट्या बिलांचं ज्वलंत उदाहरण जे आहे मी आपल्या समोर मांडलेलं आहे. एकच रस्ता वेगवेगळ्या मार्ग दाखवून त्याचं बिल काढलेलं आहे जे 50-50 लाखाचे, म्हणजे जवळपास 1 कोटीचं ह्यांनी बिल काढलेलं आहे. आज 1 कोटीचं बिल जर नगरपालिकेतून निघत असेल, हा एकमेव रस्ता मी तुम्हाला दाखवला. असे अनेक प्रकारचे रस्ते आणि त्यांची खोटी बिलं बदलापूर नगरपालिकेत ह्या महाशयांनी काढलेली आहेत आणि हे बाहेरचे देश फिरून आलेले आहेत आणि हे बाहेरचे देश फिरून आल्यानंतर बदलापूर शहरामध्ये तशा प्रकारचं काहीतरी काम करायचा प्रयत्न करतात आणि मग त्याची खोटी बिलं काढतात, जे काम प्रत्यक्षात झालेलं नसतं. त्यामुळे माझी विनंती एवढीच असेल बदलापूरकरांना की असं जर कुठे घडत असेल तर तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता. मी आजचे जे 2-3 लाईव्ह जे केलेले आहेत ते आपण नक्कीच बघितलेले असाल तर मला तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता. बदलापूर शहरात असं कुठे घडत असेल तर मला तुम्ही सांगू शकता. आणि असेच जे लाईव्ह आहेत, असेच जे रोजचे जे विषय घेऊन मी आपल्या समोर येणार आहे, नक्कीच माझे जे लाईव्ह आहेत ते तुम्ही बघा आणि खरोखर बदलापूर शहरात विकास कामं झालेली आहेत की नाही, की फक्त खोटी बिलं काढली गेलेली आहेत, ते आपण कमेंट्समध्ये सांगू शकता. धन्यवाद.